रात्री उशिरा मानसी आपल्या खोलीत शांत झोपलेली होती. अचानक सासूबाईंच्या किंकाळ्यांमुळे तिची झोप चाळवली गेली. सासऱ्यांच्या रागाने थरथरता आवाज कानावर आला. एक थाप बसवली ती पुरेशी नव्हती का? अजून चोप हवाय का तुला? हे ऐकून मानसी गोंधळली. तिने घाईघाईने शेखरला हलवले आणि घाबरलेल्या स्वरात म्हणाली, उठ ना, वाटतंय बाबांनी आईला मारायला सुरुवात केली. शेखरने वैतागून उत्तर दिलं, आई आहेच मार खायच्या लायकीची, मला झोपू दे. रात्री बाबा त्यांच्या खोलीत काय करतात हे आपल्या डोक्याच्या वरचं आहे, त्यांचं त्यांचं आहे. पण मानसीला स्वस्थ बसवेना. ती ताबडतोब उठली आणि थेट सासऱ्यांच्या खोलीकडे धाव घेतली. दार उघडताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. सासऱ्यांनी शारदाबाईंना भिंतीला जोरात ढकललं होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावर घट्टपणे हात ठेवून त्यांना घट्ट पकडून ठेवलं होतं. त्या क्षणी अखिलेश रावांनी शारदाबाईंना आणखी एक जोरदार थप्पड लगावली आणि संतापाने ओरडले, मूर्ख बाई, आता तू तोंड देखील चालवायला लागलीस का? कुठून शिकतेस हे सर्व? लक्षात ठेव, तू एक बाई आहेस. आयुष्यभर तुला माझी गुलामीच करावी लागेल. इतकी वर्ष झाली तरी अजून माझे छळ सहन करण्याची सवय का लागली नाही तुला? हे सगळं पाहून मानसीचा संयम सुटला. ती रागाने कडाडत म्हणाली, बाबा, हे काय करताय तुम्ही? आईवर हात कसा उचलू शकतात तुम्ही? अखिलेश राव संतापाने मागे वळाले आणि गरजले, सुनबाई, तिथे तुझं काहीही काम नाहीये. गप्पपणे तुझ्या खोलीत जा, तेच तुझ्यासाठी बरं होईल. पण मानसी थांबली नाही. ती झपाट्याने खोलीत शिरली आणि सासूबाईंना त्यांच्या पकडीतून सोडवत म्हणाली, काय झालंय तुम्हाला? असं वागतात का कोणी घरात? अखिलेश राव संतापून ओरडले, हे माझं घर आहे, इथे मी माझ्या मर्जीने राहील. तू मला शिकवणारी कोण? इतकं बोलून ते धडधडत शेखरच्या खोलीच्या दारापाशी गेले आणि जोरात ओरडले, शेखर, काय झोपलायस? बघ बघ, तुझ्या बायकोला आळा घाल, नाहीतर परिणाम वाईट होतील. शेखर घाबरून धडपडत खोली बाहेर आला. तेवढ्यात अखिलेश राव संतापाने म्हणाले, तुझी बायको माझ्या खोलीत येऊन गोंधळ घालत होती. तिला सांग, मी माझ्या खोलीत काय करतो यामध्ये तिचा काहीही संबंध नाही. शेखर तडकाफडकी वडिलांच्या खोलीत गेला आणि मानसीचा हात पकडून तिला बाहेर खेचत म्हणाला, चल इथून, इथे तुझं काही काम नाही. ही बाबांची खोली आहे आणि बाबा त्यांच्या खोलीत काय करतात त्यात आपल्याला काहीही म्हणायचं नाही.
मानसीने आपला हात झटकून घेतला आणि रागाने म्हणाली, तुला आईची अवस्था दिसत नाहीये का? काहीही कारण असो, बायकोवर हात उचलणं योग्यच नाही. हे ऐकून शेखरचा संयम सुटला. त्याने मानसीला जबरदस्तीने ओढत बाहेर आणलं आणि तिच्या गालावर एक जोरदार थप्पड मारत म्हणाला की बाबा जे करतात ते योग्यच करतात. बायकांना जर मारझोड करून वठणीवर आणलं नाही तर त्या असंच उद्धट वागायला लागतात. आपल्याला लग्न करून 7 महिने झाले आणि अजूनही तुला हे समजत नाहीये की हे घर बाबांचं आहे आणि इथे तेच सर्व काही ठरवतात. पुढच्या वेळेपासून बाबांनी काहीही केलं तरी तुला काहीही बोलायचं नाहीये. आत खोलीत शारदाबाई वेगळ्याच दुःखात रडत होत्या. बाहेरून थप्पडचा आवाज आला तेव्हा त्या धावून बाहेर आल्या. त्यांनी पाहिलं की मानसी आपला गाल धरून जमिनीवर बसलेली आहे. त्यांचा जीव थरथरला आणि मनात विचार आला की हे काय झालं? माझा मुलगाही आता त्याच्या वडिलांच्याच वाटेवर चाललाय. स्वतःचं दुःख विसरून त्या थेट शेखर समोर उभ्या ठाकल्या आणि संतापून म्हणाल्या, तुझी हिंमतच कशी झाली सुनबाईवर हात उचलायची? शेखर संतापाने ओरडला, तुम्हा बायकांना मार खायची सवय असली पाहिजे. मार खाल्ल्याशिवाय समजतच नाही तुम्हाला काही. हे ऐकता शारदाबाई संतापाने थरथरू लागल्या. त्यांनी रागाच्या भरात शेखरच्या गालावर जोरदार चापट लगावली आणि गरजत म्हणाल्या, नालायक, मी तुला याच दिवसासाठी वाढवलं होतं का? अचानक बसलेल्या त्या चापटीनं शेखर गोंधळून गेला. त्याच्या कल्पनेतही नव्हतं की आई त्याच्यावर कधी हात उचलू शकते. तेवढ्यात अखिलेश राव शारदाबाईंकडे आले आणि तावा तावानं म्हणाले, तू माझ्या मुलाला थप्पड का मारलीस? शारदाबाईंनी संतापाने त्यांच्याकडे पाहत उत्तर दिलं, काय समजलात तुम्ही लोकांनी? बायकांना फक्त मार खाण्यासाठीच ठेवलेलं आहे का? खरं तर मार खाण्यासारखे कृत्य तुम्ही करताय. कदाचित चूक माझीच आहे. जर मी चुकीचं थांबवलं असतं तर आज माझा मुलगाही तुझ्यासारखा वागला नसता, तुझ्या वाईट स्वभावाचा प्रतिबिंब झाला नसता. हे ऐकून अखिलेश राव दात कोचत संतापाने बोलले की थांब, आता तुला धडा शिकवतोच. तेवढ्यात शारदाबाईंनी धावत जाऊन कोपऱ्यात ठेवलेला पुसायचा लाकडी दांडा उचलला आणि रागाने गुरगुरत म्हणाल्या की खबरदार, जर माझ्या दिशेने एक पाऊलही टाकलंस तर परिणाम फारच वाईट होईल. अखिलेश राव चवताळून ओरडले की तुझी एवढी हिंमत की तू मला दंडा दाखवतेस, आजच तुझा उद्धार करतो. तेवढ्यात मानसी उठून उभी राहिली आणि ठामपणे म्हणाली की सावध राहा, तुम्ही आईला काहीही केलं तर मी गप्प बसणार नाही.
शेखरही पुढे सरकू लागला, पण शारदाबाई त्यांच्या आड येत दांड्याचं टोक त्याच्याकडे रोखत म्हणाल्या, थांब. कोणताही पुरुष, बाप असो की मुलगा, आता सुनबाईला किंवा मला हात लावणार नाही. आज सासू सून अन्यायाच्या विरोधात एकमेकींसाठी फणकारत उभ्या होत्या. शेखरने संतापून आईला बाजूला ढकलत मानसीला जबरदस्तीने खोलीकडे नेण्याचा प्रयत्न केला. मानसीने त्याचा हात झटकून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला. त्या गोंधळात अखिलेशराव पुढे सरसावले आणि शारदाबाईंना खेचू लागले. शारदाबाईंनी दांड्याने एक फटकारा मारत संतापाने ओरडल्या, हात लावण्याचा प्रयत्न देखील केलास तर परिणाम भोगावाच लागेल. पण अखिलेशराव थांबले नाहीत. त्यांनी जोर जबरदस्ती सुरूच ठेवली. त्यामुळे शारदाबाईंच्या दांड्यांचा फटकारे अधिकच तीव्र होऊ लागले. अखिलेशराव आता त्या प्रहारापासून वाचण्याचा प्रयत्न करू लागले. हे दृश्य पाहून शेखरने मानसीला सोडून दिलं आणि धावत येऊन आईच्या हातून दांडा हिसकावण्याचा प्रयत्न करू लागला. या दरम्यान मानसीने मोबाईल उचलून पोलिसांना फोन केला. तिचा आवाज ऐकून अखिलेशराव आणि शेखर दोघंही क्षणभर स्तब्ध झाले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. शेखर तडकाफडकी मानसी जवळ आला आणि संतापून म्हणाला की हे काय केलंस तू? तुला पोलिसांना फोन करण्यास कोणी सांगितलं होतं? मानसी संतापाने तडाखली की आज तुम्हा लोकांना धडा शिकवणं फार गरजेचं आहे, नाहीतर दिवसेंदिवस तुमचं धाडस वाढतच जाणार आहे. मला असा नवरा नको जो स्वतःच्या आईला मार खाणं पाहूनही गप्प बसतो आणि स्वतःच्या बायकोवर हात उचलतो. जर तुझ्या बाबांनी आईवर हात उचलला तर तुझं कर्तव्य होतं त्यांना थांबवण्याचं, त्यांना साथ देण्याचं नव्हे. त्यांच्याच वाईट पावलांवर पाऊल ठेवून तू माझ्यावर हात उचलणार. हे ऐकून शेखर गोंधळून गेला. त्याने विषय बदलण्याचा प्रयत्न करत म्हणाला की पाहिलंस ना, यात माझी काहीच चूक नाही. मी लहानपणापासून हेच सगळं पाहत आलोय, मला माफ कर. तेवढ्यात अखिलेश राव संतापून म्हणाले, सुनबाई, हा आपल्या घरातील खाजगी प्रश्न होता. एकतर तू माझ्या वैयक्तिक गोष्टींचा आदर केला नाही आणि वरून पोलिसांनाही फोन केलास. मानसी संतापून उठली आणि ठामपणे म्हणाली की ही काही खाजगी गोष्ट नव्हती. बंद दरवाजामागे जर एका स्त्रीवर अन्याय होत असेल तर तो अन्याय वैध ठरत नाही. अन्याय म्हणजे अन्यायच असतो, त्याला खाजगी म्हणून झाकता येत नाही. अखिलेशराव संतापाने गुरगुरले की मी तुझ्या वडिलांना फोन करून सांगतो की तुझ्या अंगात किती उद्धटपणा भरलाय. लगेच पोलिसांना फोन करून सांग की घरी येऊ नका.
मानसीही हटून बसली. ती ठामपणे म्हणाली की मग मीही आता माझ्या बाबांना फोन करून सांगते की त्यांनी कोणत्या प्रकारच्या कुटुंबात माझं लग्न लावून दिलंय, जिथे बायकांना पायाखालची चप्पल समजली जाते. हे बोलता बोलता तिचा श्वासही जोराने फुलू लागला होता. नंतर ती शारदाबाईंजवळ गेली आणि हळूवार पण ठाम आवाजात म्हणाली की आई, आता तुम्हालाच धाडस दाखवावं लागेल. तुम्ही मार खाण्यासाठी नाही जन्माला आलेल्या. अशी काय चूक झाली होती तुमच्याकडून की पप्पा तुमच्यावर हात उचलत होते? शारदाबाईंच्या नजरा जमिनीवर वळल्या. त्या शांतपणे म्हणाल्या की मला ताप होता आणि हे त्यांची मनमानी करण्याचा प्रयत्न करत होते. मी नकार दिला म्हणून माझ्यावर हात उचलला. हे बोलून त्या भरभरून रडू लागल्या. मानसी विचारात पडली की एका बाजूला समाजात सन्मान मिळवणारा, सोज्वळपणाचा मुखवटा घालणारा हा माणूस आणि दुसऱ्या बाजूला बंद दरवाजाच्या मागे याच माणसाचं भीषण रूप, पत्नीवर होणारा अत्याचार. थोड्या वेळात पोलीस यंत्रणा त्यांच्या घरी पोहोचली. मानसीने महिला पोलीस निरीक्षका किरण मॅडमला सगळी हकीकत शांतपणे आणि ठामपणे सांगितली. त्यांच्या समवेत असलेल्या पोलीस शिपायाने शेखर आणि अखिलेश राव या दोघांनाही अटक केली. घरातल्या अन्यायाचा अखेर पोलीस मार्गाने बंदोबस्त करण्यात आला होता. बाप लेक दोघंही आता कारागृहाच्या लोखंडी सळ्यांच्या आड जाणार होते, कारण दोघंही चुकीच्या मार्गावर चालले होते. जेव्हा शेजाऱ्यांना समजलं की अखिलेश राव बंद दरवाजामागे आपल्या पत्नीवर हात उचलत असत, तेव्हा सर्वांनी त्यांच्याकडे तुच्छतेच्या नजरेने पाहायला सुरुवात केली. अखिलेश राव कोणाच्या नजरेला नजर मिळवूही शकत नव्हते. शेखरही गोंधळलेला होता. तो मनात म्हणत होता की बाबांनी तर वर्षानुवर्ष आईवर हात उचलला, पण मी तर फक्त एकदाच मारलं तरी मी तुरुंगात जातोय. तो डोकं धरून बसला होता, पण आता त्याचं ऐकायला कुणीच तयार नव्हतं. दोघांनाही बाप लेकांना शिक्षा झाली. मानसी आणि तिच्या सासूबाईंनी आपल्या आपल्या पतींपासून घटस्फोटासाठी अर्जही दाखल केला. घटस्फोट झाल्यानंतर मानसी आपल्या सासूबाईंना सोबत घेऊन त्याच घरात अभिमानाने आणि न खचता राहू लागली, कारण न्यायालयानं ती मालमत्ता त्यांच्या दोघींच्या नावावर दिली होती. तेवढ्यात मानसीने नोकरीची शोधाशोध सुरू केली आणि तिला देहराडूनमधील एका शाळेत नोकरी मिळाली. बराच विचार करून शारदाबाईंनी ते जुनं घर विकून टाकायचं ठरवलं आणि देहराडूनमध्ये जाऊन सासू सुना दोघींनी मिळून नवीन घर घेतलं. आता त्या जुन्या कटू आठवणींपासून खूप दूर आल्या होत्या आणि एका नव्या शांततेच्या आणि स्वाभिमानाच्या जीवनाला त्यांनी सुरुवात केली होती.
त्या दोघींनी धैर्य दाखवलं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, म्हणूनच आज त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला. नाहीतर अजूनही अनेक स्त्रिया अशा आहेत ज्या नवऱ्याचा अत्याचार सहन करत करत सासरी राहायला भाग पाडल्या जातात. मित्रांनो, जर एखादी स्त्री अन्यायाविरोधात उभी राहत असेल तर तिचा पाठिंबा देणं आपली जबाबदारी नाही का? तुमचं मत काय आहे? तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायी वाटली असेल तर या कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच कथा नियमित ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.